जनक्षोभ आणि सगळ्या जनतेच्या मनामनाची एकच मागणी, पाकिस्तानला कायमचा धडा शिकवा, युद्ध करा. सहज सुलभ भावना आहेत या, अगदी सहज सुलभ. म्हणजे एखाद्याची सहनशक्ती संपल्यानंतर जसा एखादा माणूस व्यक्त होतो, त्याच पद्धतीने भारतातला प्रत्येक तिरंगाप्रेमी नागरिक व्यक्त होतोय. मग ठिकठिकाणी कॅन्डल मार्च, ठिकठिकाणी कोणी निषेध उपोषण, कोणी मूकमोर्चा काढतंय, कोणी पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद अशा घोषणा देत काही मंडळं रस्त्याने निघतायत. प्रत्येकाला या मोर्चामधले वेगळे वेगळे अनुभव येत आहेत. युद्ध करा, युद्ध करा म्हणून पंतप्रधानांवरती या भारतातल्या तिरंगाप्रेमी जनतेचा दबाव वाढतोय. आजकाल युद्धाचा निर्णय म्हणावा तितका सोपा नसतो आणि अतिरेकी काश्मीरमध्ये घुसले, अतिरेकी मुंबईमध्ये घुसले, त्यांनी इथल्या माणसांना मारलं, नक्कीच वाईट गोष्टी आहेत. परंतु पाकिस्तानशी युद्ध किंवा अतिरेक्यांवरती सर्जिकल स्ट्राईक किंवा अतिरेकी दिसतील तिथे त्यांना ठोकणं, संपवून टाकणं, ठीक आहे, it is the quick remedy. सत्वर या गोष्टी व्हायलाच हव्यात. जो कोणी सीमा ओलांडून आतमध्ये येईल, ताबडतोब तो आपल्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या गोळ्या खाईल, हे निश्चित आहे. परंतु आजच्या घडीला अशा गोष्टींचं खरोखर निराकरण कसं होईल, नक्की या समस्येचं समाधान काय आहे, याबाबत सखोल चर्चा झाली पाहिजे. आणि या सगळ्या घटना ज्या घडत आहेत, ठिकठिकाणी धर्मांतरण होत आहे, ठिकठिकाणी जिहादी प्रवृत्ती बळावत चाललेली आहे, ठिकठिकाणी असे काही डॉक्युमेंट सापडत आहेत की गझवा ए हिंद हा त्यांचा मोटो आहे, त्यांना भारताला संपूर्णपणे इस्लामिक राष्ट्र बनवायचं आहे.
वर्षानुवर्ष हा अजेंडा सुरू आहे, फक्त तो आता जास्त प्रमाणात सामान्यांच्या मनापर्यंत पोहोचू लागलेला आहे. मग तो सोशल मीडियाचा फायदा म्हणा किंवा बदललेल्या सरकारच्या काही भूमिका त्या म्हणा, परंतु या सगळ्या समस्यांच्या मुळाशी जेव्हा आपण जातो तेव्हा एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवते की जरी आत्ता आपण CrPC आणि IPC हा बदललेला असला तरीही काही बुरसटलेले कायदे हे आहे तसेच आहेत. त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होणं फार गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, जे टेक्नोसॅव्ही लोक आहेत, जे इंटरनेट वापरतात नेहमी, त्यांना हे माहीत असेल, त्यांनी जाऊन सर्च पण करावं गुगलवरती की गेल्या 3 ते 5 वर्षात मुली आणि बायका गायब होण्याचं प्रमाण कसं वाढत गेलेलं आहे. आज जर आकडा सांगितला तर तुम्हाला छातीत धस्स होईल, कारण हा आकडा जातो जवळपास या 3-3.5 वर्षाचा सर्वे केल्यानंतर 13.25 लाख मुली आणि बायका गायब झालेल्या आढळून आल्या आणि संसद भवनमध्ये विधी विभागाने हे उत्तर दिलेलं सुद्धा आढळून येतं. 3-3.5 वर्षात जर हा आकडा असा 13.25 लाखापर्यंत जात असेल तर मित्रांनो, वर्षाला ॲव्हरेज 3 ते 4 लाख मुली आणि बायका गायब होत आहेत. आता एका आदिवासी भागातून काही मुलं आणि काही मुली अचानकपणे मोठ्या प्रमाणात गायब झाल्याचं आढळून आलं. 18 विश्व दारिद्र्यास्त झोपडीमध्ये ही मुलं मुली कदाचित विकली पण गेली असतील. तिथे कोणतेही नियम पाळले जात नाहीत. दरवर्षी पाळणा हलतो त्या झोपड्यांमध्ये, त्यामुळं संख्या प्रचंड, खाणारी तोंडं वाढत जातात. मनावर दगड ठेवणं वगैरे काही नाही, जगण्यासाठी लहान लहान मुलींची पण विक्री केली जाते. आणि असा एक जथ्था विक्री केलेल्या मुलांचा मुलींचा डायरेक्ट सापडून आला पोलिसांना केरळमध्ये. तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मुलांचा इस्लाम धर्माप्रमाणे जे काही विधी करायचे ते केले होते, मुलींचे सुद्धा जे काही विधी करतात इस्लाममध्ये ते केले होते. म्हणजे ॲट वन्स शेकडो मुलांचं आणि मुलींचं धर्मांतरण करून त्यांची नावं बदललेली होती.
आज झारखंडसारख्या राज्यामध्ये हाच प्रकार चालू आहे. आदिवासी मुलींना इस्लाम धर्मातल्या मुलांनी त्यांच्याशी मॅरेज करायचं, लग्न करायचं आणि आदिवासींच्या जमिनी यथावकाश बळकावायच्या. आपल्याच त्या केलेल्या पत्नीला गोड बोलून, नंतर तिच्या बापाला गोड बोलून त्या जमिनी नाममात्र किमतीत विकत घेतल्या असे कागद तयार करायचे. हा उद्योगसुद्धा झारखंडमध्ये उघडकीस आला आहे. आता जर वर्षाला 3 ते 4 लाख तुमच्या आया बहिणी जर गायब होत असतील, भले त्या कोणत्याही धर्माच्या का असेना, भारतातनं जर असा प्रकार घडत असेल तर तो निंदनीय आहे. म्हणजेच हे जे काही ट्रॅफिकिंग चालतं, ह्युमन ट्रॅफिकिंग, याच्याविषयीचा असलेला कायदा कुठेतरी कमकुवत आहे असं दिसून येतं. धर्मांतरणाच्या बाबतीत पण कायदा कुठेतरी अजून कमकुवत आहे, म्हणून लोकांचं धारिष्ट्य होतं आहे हेही दिसून येतं. अतिरेक्यांच्या बाबतीत पण कायदा अर्थात दिसला की त्याला शूट करतात, पण कसाबच्या बाबतीत आपण पाहिलं आहे की त्याला आपण सांभाळत बसलो आणि आपल्याला ते सिद्ध करावं लागलं की पाकिस्ताननी यांना पाठवलं होतं. डेड बॉडीजसुद्धा नाकारल्या जातात त्या देशाकडनं, हे सुद्धा वारंवार दिसून येतं. त्याच्यामागं भूमिकाच ही असते की या जिहादींना लहानपणापासून त्यांच्या मेंदूमध्ये एकच गोष्ट घातलेली असते, जितना तू काफिरों को मारेगा उतना तुझे जन्नत के दरवाजे खुले रखते हैं, वो खुदा आपके लिए जन्नत का रास्ता खुला रखता है. अशी जर शिकवण त्यांना मिळत असेल तर ते इथं येऊन मरायला सुद्धा नक्कीच तयार असतात. म्हणून या ज्या काही समस्या आहेत या युद्धानी तर कधीच सुटत नसतात. युद्ध करा, युद्ध करा, दबाव त्यांना जर अद्दल घडवायची असेल तर काही डिप्लोमॅटिक निर्णयसुद्धा घेणं सुरू आहे. काही लोक वेड्या खोळ्यासारखे अशी काही वक्तव्य करतायत की चलो सिंधू नदीचं पाणी अडवलं की पाकिस्तान आता मरायला टेकेल. काही लोक म्हणतात एका रात्रीत काय पाणी अडवणार का तुम्ही, वाहती नदी आहे, अमुक आहे तमुक आहे. अरे पाणी अडवणं, करार बंद करणं याचा अर्थ जे काही वाहतं पाणी चाललंय त्याला तुम्ही काहीतरी डायव्हर्शन देण्यासारख्या स्कीम इमिजिएट इम्प्लिमेंट करायच्या आणि आपल्या भारत देशात त्या पाण्याचा जास्तीत जास्त कसा वापर करता येईल याच्याकडे लक्ष देणं, म्हणजेच कमीत कमी प्रवाह तिकडं जाणं आणि नंतर मग परमनंट सोल्युशन काढत राहणं. It will take some time definitely. अगदी खरं आहे, एका रात्रीत काही पाणी अडवलं जाणार नाही, पण अडवलं जावं या दूधखोळ्या अपेक्षा पण नका न करू. युद्ध करा, युद्ध करा, मनामध्ये राग येणं साहजिक आहे, पण युद्धामध्ये सहभाग घेणारा फौजी जो 21-22 वर्षाचा तरुण असेल, ज्याने अजून आयुष्यच पाहिलं नाही आहे, ज्याच्या आयुष्याची सुरुवात झाली आहे, तो जर या युद्धात गेला आणि तो जर शहीद झाला तर त्यांच्या परिवारावर काय येईल? मग असे किती शहीद होऊ शकतात? युद्धामध्ये शेकडो हजारो असे मरू शकतात. मग त्या जवानांसाठी, त्या आर्मीतल्या माणसासाठी, त्या नेव्हीतल्या माणसासाठी, त्या एअरफोर्समधल्या माणसासाठी जो या ॲक्शनमध्ये सहभाग नोंदवणार आहे त्यांच्यासाठी प्रार्थना करण्याचं मनात येतं कधी? युद्ध होईल न होईल मला माहिती नाही, पण मी नक्कीच या सगळ्यांसाठी प्रार्थना करेन. युद्ध जरी झालं तर प्रत्येकाला लढण्याची ताकद मिळावी आणि आपली कमीत कमी जीवितहानी व्हावी यासाठी मी नक्की प्रार्थना करेन. म्हणजे युद्ध होऊ द्या, युद्ध होऊ द्या हा ससेमिरा लावणं, मोर्चे काढणं, निवेदनं देणं याच्यापेक्षा या प्रार्थनेसाठी तुम्ही जर एकत्र आलात ना तर तुम्ही खरे भारतीय आहात. कारण अशा गोष्टींमध्ये आपण त्या जवानांच्या मागं, आपण त्या डिफेन्स, एअरफोर्स आणि नेव्ही याच्या प्रत्येक घटकाच्या मागं कमीत कमी मॉरली आम्ही तुमच्या मागं आहोत. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करू. आम्ही तुमचे कोणाचे जीव जाऊ नयेत याच्यासाठी नक्की त्या देवाकडे साकडं घालू. आहेत ना कोट्यवधी देव आहेत ना. संकल्पना काय आहे आपली हिंदू धर्माची? 33 कोटी देव. करा ना, प्रत्येकजण आपण प्रार्थना करू, नक्कीच त्या प्रार्थना ऐकल्या जातील. वास्तविक पाहता आत्ता जे काही युद्ध व्हायचं ते होईल न होईल हे सगळं आपल्याला वरच्या पातळीवरती ठरतं. त्याचे प्रॉस अँड कॉन्स सगळे तपासले जातात. आपली तयारी किती आहे, आपल्याकडे गंगाजळी किती आहे, हे युद्ध लांबत गेलं तर आपण काय करणार, न्यूक्लिअर वेपन्सचा त्यांनी जर वापर केला तर मग आपल्यावरती किती जनता आपली होरपळून निघेल, कुठपर्यंत हा परिणाम आपण सोसू शकतो, आपली तिजोरी किती भरलेली आहे, अनंत गोष्टींचा विचार करून त्या मुख्य माणसांना हा निर्णय घ्यायचा असतो. त्यामुळं आपण फक्त प्रार्थना करू शकतो. आपण फक्त जे गेले आहेत त्यांच्याविषयी संवेदनशीलतेने नक्कीच त्यांच्या दुःखात सहभाग नोंदवू शकतो. नक्कीच आपण निषेधासाठी एखादा दिवस ग्रुपने आपण उपोषण करू शकतो, मूक मोर्चे काढू शकतो, कॅन्डल मार्च काढू शकतो. आता हरियाणा आणि पंजाबसारख्या जिथं शीख लोकांचं वर्चस्व आहे त्या ठिकाणी एक बातमी आहे. हा पहलगाममध्ये झालेला अतिरेक्यांचा हल्ला आणि त्यामध्ये मृत पावलेल्या 27-28 व्यक्ती, त्यांना श्रद्धांजली अर्पित करत त्यांच्या दुःखात सहभाग नोंदवत शासनाकडं काहीतरी याच्यामध्ये चांगला निर्णय घ्यावा, कायमची या शेजारच्या पाकिस्तानला अद्दल घडवावी म्हणून हिंदुस्थान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत, which is a very common thing, अशा घटना घडल्यानंतर तोंडामध्ये ते आलंच पाहिजे.
तेच भारतीयत्व आहे, तेच हिंदुस्थानी रक्त आहे. पण अशा या मोर्चामध्ये एक शीख युवक "पाकिस्तान मुर्दाबाद मत कहो, मेरे दिल को बहुत पीडा होती है" म्हणून तो पुढं सरसावला आणि या मोर्चाला आडवा गेला. पाकिस्तान मुर्दाबाद आहे, पाकिस्तान मुर्दाबाद अशा ज्या घोषणा देत आहे त्या बंद करा अशी तो विनंती करू लागला. परिणामतः जर पाकिस्तानच्या विषयी प्रेम दाखवणारा कोणी दिसला तर त्याला देशद्रोहाखाली नक्कीच अटक व्हायला पाहिजे. जे काय आहे ते पोलीस प्रशासन त्याच्या मागं लागलेलं आहे, त्याला अरेस्ट केलेलं आहे. आता हा पंजाबी युवकसुद्धा जर पाकिस्तान मुर्दाबादला विव्हळत असेल तर त्याच्या नक्की भावना काय आहेत? मे बी मी केलेला विचार की फाळणीच्या वेळेस तिकडं खूप मोठी सुबत्ता असताना सुद्धा सगळं सोडून निघून यावं लागलं, अशा एखाद्या शीख कुटुंबातला तो व्यक्ती असावा. मे बी त्या पाकिस्ताननी त्याला भरभराट दिली होती असा त्याचा समज असावा. जे काही आहे ते आता नंतर निष्पन्न होईल. त्याने घोषणा का दिल्या, कोणाकडनं पैसे घेऊन तो पुढे असा मध्ये आला, तो मोर्चा कसा त्याला फेल करण्यासाठी कोणी पाठवलं होतं का, वगैरे वगैरे. ह्या जनसामान्यांच्या बुद्धीच्या पलीकडच्या काही गोष्टी नक्कीच पडद्याच्या मागं घडत असतात आणि तुम्ही आम्ही फक्त टीव्हीवर दिसणारं चित्र आणि त्या बातम्या याच्यावरनं आपण आपले कयास बांधत राहतो. जे नेते तुम्हाला टीव्हीवर एकमेकांशी भांडताना दिसतात, तुम्हाला हे कधीच समजत नाही की त्यांचे बेल्जियममध्ये एका हॉटेलमध्ये पार्टनरशिप आहे. त्यांनी एकत्रातले पैसे तुमचे आमचे लुटून नेऊन फॉरेनमध्ये मस्तपैकी विलास घेतलेले आहेत. ह्या गोष्टी तुम्हा आम्हाला खूप वेळ निघून गेल्यानंतर समजणार आहेत. जे काही पडद्यावर दिसतं, जे काही टीव्हीवर दिसतं, हा याचा वैरी, तो त्याचा वैरी दिसतोय, हा याच्या विरुद्ध बोलतो, तो रोज सकाळी येऊन बडबड करतो, तो यांच्या विरुद्ध बोलतो. अहो, पण यांचीच कुठल्या तरी कंपन्यांमध्ये एकमेकांची पार्टनरशिपसुद्धा असते, हे नंतर सिद्ध होतं. त्यामुळं अशा गोष्टींवरती आपण जास्त विश्वास न ठेवता साकल्याने आपल्या आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे विचार करणं फार गरजेचं असतं. युद्ध सोपं नाही आहे, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या काही घटना घडत आहेत आज भारत देशामध्ये आणि त्यांचा जर अजेंडा असेलच गजवा ए हिंद असेलच म्हणण्यापेक्षा आहेच असं अनेक ठिकाणी सिद्ध झालं आहे. म्हणून अजून एक उदाहरण देतो तुम्हाला. इंदोरमधल्या एका ट्रेनमध्ये घडलेली घटना. एक युवक, अर्थात ट्रेनमध्ये नेहमी दिसणारं चित्र, सगळे लोक हेडफोन लावून आपापल्या मोबाईलमध्ये माना घालून गर्क असतात. प्रवासातला तो एक टाइमपास, मोबाईलचं संशोधन म्हणजे किती उपयुक्त आहे हे दाखवत प्रत्येकजण प्रवास करत असतो. यामध्ये काही जण हेडफोन लावतात, काही जण अगदी अक्कलशून्य माणसाप्रमाणे वॉल्यूम मोठा ठेवून हेडफोन न लावता स्वतःला आवडतं ते इतरांना पण आवडत असावं म्हणून मोठा मोबाईल पण चालू ठेवतात, प्रवासात हाणामाऱ्या होतात. तसाच काहीसा प्रकार इंदोरच्या एका ट्रेनमध्ये घडला. एक युवक रील्स बघत बसला होता टाइमपास करण्यासाठी आणि त्याला पाहता पाहता पहलगामच्या टेरॉरिस्ट अटॅकची एक रील पाहायला मिळाली. कर्मधर्म संयोगाने किंवा त्याच्या आपण कमनशिबाने असं म्हणू, त्या बोगीमध्ये मुस्लिम लोकांची संख्या तशी जास्त होती आणि त्यांनी पहलगामची रील्स आजूबाजूच्या एक दोन लोकांना दाखवल्यावर नेमके त्यामध्ये दोन मुस्लिम निघाले आणि त्यांनी त्याला बजावलं की ऐसी रील्स मत देखो और दिखाओ मत किसी को, चुपचाप सफ़र जारी रखो अपना, वो 28-27 चले गए ना, अगला नंबर आपका 29वां लगेगा. अशा पद्धतीने धमकीवाजा त्याला सुनावलं गेलं. त्याच्यावर त्यांची बाचाबाची झाली आणि त्यानंतर त्याचा परिणाम असा झाला की त्या बोगीमधले सर्व मुस्लिम लोक एकत्र झाले आणि त्याला मारपीट झाली. म्हणजे आज ज्या गोष्टीचं पूर्ण देशामध्ये आपण निषेध करतोय त्याच गोष्टीचं जर काही मुस्लिम लोक समर्थन करत असतील, जो भी हुआ 28 हिंदू मारे गए, 28 काफिर मारे गए, चाहे वो क्रिश्चियन हो या हिंदू हो, चाहे किसी भी मजहब का क्यों न हो, हमारे मुस्लिम अतिरेकी आतंकवादियों ने आपको सबक सिखाया है, अशा जर भावना घेऊन या भारत देशाचं अन्न खाऊन याच्याशी गद्दारपणाने वागणारी काही मंडळी जर दिसत असतील अशा सेन्सिटिव्ह पिरियडमध्ये, तर ते निषेधार्ह नक्की आहे. म्हणजे अशा माणसांचं आपण समर्थन नक्कीच नाही करणार. आता अर्थात त्या इंदोरच्या ट्रेनमधल्या त्या युवकाने स्वतःचा जीव वाचवला, खाली उतरला, FIR नोंदवलं रेल्वे पोलिसांनी, नंतर शोध चालू केला आहे, सगळी लोक सापडतील वगैरे वगैरे. परंतु हे घडलंच नाही पाहिजे असं वागणं कधी होणार? आता कधी होणार हा प्रश्न हा प्रश्नच राहणार आहे असं वातावरण तरी दिसतंय. अतिशय तुरळक लोक आहेत, एखाद्या मशिदीतून फतवा निघाल्यानंतरच ते व्यक्त झालेले आहेत, त्याच्या आधी कोणीही 3-4 दिवस व्यक्त झालं नव्हतं. ही त्यांच्या एकीची खासियतसुद्धा मला विशेष नमूद करावीशी वाटते. अक्षरशः एखाद्या माणसाला कुठं रस्त्यामध्ये त्यांच्या मारामारी झाली आणि मारलं कुणी, मग भले ते हिंदू असो, अगर बौद्ध असो, अगर ख्रिश्चन लोक असो, पण एखादा मुस्लिम सापडला आणि त्याच्याशी बाचाबाची झाल्यानंतर त्यांनी जर मार खाल्ला तर तो गप्प बसत नाही, तो जवळच्या मशिदीत जातो. त्या मशिदीतून त्याच्या मौलवी वगैरे त्याचे जे कोण गुरु असतात, फकीर लोक असतात, ते लोकांकडे सगळा डेटा असतो. ते एका मोठ्या मशिदीला फोन करतात, तिथून आसपासच्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती हा इन्सिडन्स काय घडला आहे त्याच्याकडनं सांगितलं जातं, त्याप्रमाणे सगळ्यांना मेसेज दिला जातो आणि घडलेल्या घटनेच्या आसपास तुम्हाला 10 ते 15 मिनिटात 500चा जमाव आलेला दिसतो.
So such type of network is there, a very strong network and very strong unity in all of the Islamic people. त्याच्यामुळं ह्या घटना इतर कोणत्याही धर्मामध्ये घडू शकत नाहीत. इतकी लोकं कोणासाठी कधीही येत नाहीत. एखाद्या हिंदूनी मार खाल्ला आणि तो जर देवळात गेला तर त्या देवळातला पुजारी म्हणतो, बाबा हा माझा लुकआउट नाही आहे, मी फक्त इथं दिवसा आपल्या मंदिराची सगळी व्यवस्था बघायला असतो, तुझ्या या फंदात मी पडू शकत नाही. तू एखाद्या संघटनेकडे जा, बजरंग दलकडे जा, हिंदू संघटनकडे जा, RSSकडे जा, कोणाकडेही जा, त्यात माझा काही लुकआउट नाही आहे, तो तुझा प्रश्न आहे. तो त्या अधिकाऱ्यांकडे जातो, संघटनांकडे जातो, ते म्हणतात आता अध्यक्ष नाही आहे, सेक्रेटरी नाही आहे, मग आपण निर्णय घेऊ, मग FIR करू, मग आपण एखादा मोर्चा काढू. अरे तोपर्यंत सगळं निवळून जातं ना, त्याच्यामध्ये अर्थच राहत नाही. हा फरक आहे इस्लामिक लोक आणि इतर लोक. त्याच्यामुळं मित्रांनो, अद्दल घडली पाहिजे पाकिस्तानला, हे मत तुमचं आहे, माझं आहे, सगळं खरं आहे, परंतु चारी बाजूंचा विचार करणं हा त्या वरच्या खुर्चीवर बसलेल्या जे काही शिष्टमंडळ मीटिंग घेतल्या जातात त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे अधिकारी असतात, प्राईम मिनिस्टर असतात, त्यांचे मोठे मोठे सचिव लोक असतात, त्यानंतर मोठे मोठे इतर मंत्री असतात, गृहमंत्री असतात. या सगळ्यांच्या विचारानुसार त्यानंतर इंटेलिजन्सचे काय काय रिपोर्ट आहेत, नंतर काय चाललं आहे, त्या राष्ट्राचं काय तयारी चालू आहे, या सगळ्या बाबतीत गुप्तहेरांकडनं बातम्या मागवल्यानंतर एक फायनल मीटिंग होऊन नंतर असे निर्णय घेतले जातात. त्यातून आजकालचं युद्ध हे आधुनिक युद्ध आहे, त्याचे दुष्परिणाम जनतेवर, सिव्हिलियन लोकांना किती भोगावे लागतील याचा आडाखा सुरुवातीला घ्यावा लागतो. उदाहरण आहे आपल्याकडं रशिया युक्रेन आणि इस्रायल हमास. त्या पद्धतीने भारत किती दिवस हे युद्ध पेलू शकेल, किती दिवस हा खर्च पेलू शकेल, या सगळ्या गोष्टींची शहानिशा झाल्याशिवाय युद्ध होऊ शकत नसतं. त्याच्यामुळं परमनंट सोल्युशन म्हणजेच कायदे बदलणं, कायदे कडक होणं नितांत गरजेचं आहे. जे जे म्हणून अजून बुरसटलेली पुस्तकं आपण वापरतोय, for example Bombay police act कधीच आहे हो, 1861. आज 2025मध्ये आपण त्याच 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 कलमांनी पोलिसांना बांधून ठेवलं आहे. द्या ना त्या वर्दीला थोडी मोकळीक, असे काही कायदे बनवा. आज रस्त्यात हात उगारला जातोय, नंतर आतमध्ये नेऊन त्याची अगदी त्याला खूप मोठं तुम्ही बडवता, याला नाही अर्थ. ऑन the spot हात उगारण्याची धारिष्ट कोणाचं झालं नाही पाहिजे. पोरी बाया भारतातनं गायब होतात, सिंगापूरच्या बाईला उचलून दाखवा. आज पाकिस्तानच्या लगत सीमा चायनाची पण आहे, चीनमध्ये करा म्हणो आतंकवाद. होतं का हे? नाही होत. का होत नाही? तिथले कायदे कडक आहेत. अमेरिकेत जाऊन असा हैदोस घालून दाखवा, घालवल्यानंतर लगेच भोगावं लागतं आणि लगेच ॲक्शन पण चालू होतं. ओसामा बिन लादेन कुठे लपला आहे हे अमेरिकेत वॉशिंग्टनला व्हाईट हाऊसमध्ये सगळी इत्यंभूत माहिती मिळाल्यानंतर अतिशय गुप्तरित्या तिथपर्यंत त्याच्या खोलीमध्ये जाऊन कमांडोंनी त्याचा गोळ्या घालून खून केला.
त्याला यमसदनास पाठवलं. 72 हुरों के पास उसे भेज दिया. हे धारिष्ट्य अमेरिका करू शकते. त्याच्यामुळं अमेरिकेकडं कोणी अशा पद्धतीने जितके हल्ले भारतात होतात तसे हल्ले इकडे तिकडे होतात का? तितक्या बायका तिथनं उचलल्या जातात का? तिथं जिहादी प्रवृत्ती अशी डोकं वर काढतीये का? नाही. म्हणजेच कुठेतरी हा फेडरल लॉ ऑफ अमेरिका हा कडक आहे, सिंगापूरचा कायदा कडक आहे, चायनामध्ये कायदे कडक आहेत, म्हणून त्यांच्याकडं वक्रदृष्टी या आतंकी लोकांची सुद्धा शक्यतो जात नाही. याचाच मतितार्थ लोकांनो, भारतातले अजून जे जे म्हणून बुरसटलेले कायदे आहेत ते ते सर्व कायदे बदलल्याशिवाय तुम्हाला या समस्यांचं योग्य ते समाधान मिळणार नाही असं मला तरी वाटतं. आपली भूमिका काय नक्की कॉमेंट बॉक्समध्ये आपण व्यक्त व्हा. आपण जर व्यक्त झालात तर कदाचित मलाही बरं वाटेल, मलाही काहीतरी तुमच्याकडनं काही ऐकायला मिळेल. Definitely I am waiting for your expressions in my comment box. Jai Hind, Jai Bharat.